अपघातग्रस्त रुग्णांसाठी १ लाख रुपयांपर्यंतचे उपचार कॅशलेस देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागानं कार्यवाही करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. मुंबईतल्या वरळी इथल्या राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या मुख्यालयामध्ये आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनांच्या कामकाजाचा आढावा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज घेतला. त्यावेळेस त्यांनी हे निर्देश दिले. योजनेतील अंगीकृत रुग्णालयांची संख्या १७९२ वरून ४१८० पर्यंत वाढवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत ही निवड प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं राबवण्याचे त्यांनी निर्देश दिले. रुग्णालयांची माहिती, खाटांची उपलब्धता आणि तक्रारी नोंदवण्यासाठी स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित करण्याचा निर्णयही यावेळेस घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संस्कृतीवरील विचार आणि भाषणं यावर आधारित.